नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द. समानार्थी शब्द म्हणजे ज्या शब्दांचा अर्थ एकसारखा असतो अशा शब्दांना समानार्थी शब्द म्हणतात. समानार्थी शब्दालाच आपण पर्यायवाचक शब्द असेही म्हणू शकतो. चला तर पाहूया आपण समानार्थी शब्द. शिकवण, शिकारी, अट, विनंती, जीवन, ओढा, झुडूप,
उपदेश, पारधी, नियम, विनवणी, आयुष्य, ओहोळ, लहान झाड,
वंदन,
नमस्कार नमन, मुख तोंड,
चेहरा, प्रसन्न,
आनंदी,
सण,
उत्सव, आवाज, वाट, जल, दोस्त, कार्य, आभाळ, शशी, रवी,
ध्वनी, रस्ता, पाणी, मित्र, काम, आकाश, चंद्र, सूर्य, तृण, नर्तन, माया, प्रेरणा, ठाम, डोके, सैर, महिना, वास,
गवत, नाच, प्रेम, स्फूर्ती, पक्का, मस्तक, सहल, मास, गंध,
दिवस, पोट, सावली, कष्ट, सकाळ,
दिन, उदर, छाया, श्रम, प्रभात, निशा, देखावा,
रात्र, दृश्य, घर, पाऊस, ध्वज,
सदन, वर्षा, झेंडा, राष्ट्र, धरती, भरभराट, हस्तकर, वृक्षतरू, पद, कर्ण, नयन, मयूर, फिर्याद,
देश, भूमी, प्रगती, हात, झाड, पाय, कान, डोळा, मोर, तक्रार, शिक्षा, गुन्हा, सफर, पर्वत,
सजा, अपराध, प्रवास, पहाड, माया, विद्या,
प्रेम, ज्ञान, जखम,
घाव,
करमणूक,
मनोरंजन,
किल्ला,
गडतट,
जंगल,
अरण्य, वन, रान, कानन, पोशाख, सोबती मित्र,
वेश, सवंगडी, समुद्र,
सागर रत्नाकर, भुवन, आलय, घर, मित्र,
सदन, स्नेही, सुवास,
गंध परिमळ,
सुवर्ण,
सोने हेम कनक, धैर्य धाडस, चतुर चाणाक्ष, खून, मस्तक शिर माथा, मेघ जलद,
हिम्मत, हुशार, ठसा, डोके, ढग, तरुण,
जवान युवक,
तुरुंग,
कारागृह, कैदखाना.
थंड,
शीतगार.
दागिने, दंडवत,
अलंकार. नमस्कार, प्रणाम.
धरती,
धरणी, पृथ्वी, धरित्री.
नदी,
सरिता, तटिनी.
पक्षी,
पाखरू, विहंग.
पती, पर्वत,
नवरावर. डोंगर, अद्री.
प्रकाश,
उजेड, तेज.
प्रजा,
लोक, जनता, रयत.
प्रेम,
माया, लोभ.
पोपट, फूल,
राघुरावा. पुष्प, सुमन, कुसुम.
भगिनी, मार्ग.
बहीण. रस्ता, वाट, पथ.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.
धन्यवाद.